मग अशी बापजात्याची जमीन इकायची का?
माझा समाज त्याला वाऱ्यावर सोडायला नाही जमायचं मला.
मित्रांनो, गरजवंत मराठ्यांचा लढा ऐकलं की डोळ्यासमोर एकच नेत्याचं नाव येतं, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. गरजवंत मराठ्यांचा लढा हा आता फक्त महाराष्ट्रापुरताच मर्यादित राहिला नसून तो जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या लढ्यावर आधारित आम्ही जरांगे या सिनेमाचा ट्रेलर रिलीज झाला आहे. या सिनेमात प्रमुख भूमिकांमध्ये दिग्गज कलाकारांची फौज दिसत आहे. मित्रांनो, मागील शंभर वर्षापासून सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या चळवळीसाठी झटलेले आणि आपल्या जीवाचे बलिदान देणारे मराठा क्रांतीवीर यांचा न पाहिलेला इतिहास पहिल्यांदा चित्रपट रूपात रुपेरी पडद्यावर येत असल्याने प्रेक्षकांसाठी ही एक पर्वणीच असणार आहे. मित्रांनो, सिनेमाच्या ट्रेलरमध्ये अण्णासाहेब पाटील आणि अण्णासाहेब जावळे यांच्यापासून सुरू झालेला हा संघर्षाचा इतिहास पाहायला मिळत आहे. आम्ही जरांगे सिनेमात मनोज जरांगे यांची भूमिका अभिनेते मकरंद देशपांडे साकारत आहे. तसेच अभिनेता प्रसाद ओकने अण्णासाहेब जावळे पाटील यांची भूमिका साकारली आहे. इतकेच नाही तर माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांची भूमिका अजय पुरकर साकारत आहे. मित्रांनो, सिनेमात इतर दिग्गज कलाकार जसे सुबोध भावे, विजय निकम, कमलेश सावंत, भूषण पाटील, चिन्मय संत, अमृता घोंगडे, अंजली जोगळेकर, आरती त्रिमुखे, प्रेम नरसाळे ही महत्वाची भूमिका साकारत आहे. नारायणा प्रोडक्शन निर्मित आणि योगेश पांडुरंग भोसले दिग्दर्शित या सिनेमाचे सहनिर्माते उत्तमराव नारायणराव मगर, डॉक्टर मधुसूदन उत्तमराव मगर, विक्रम विठ्ठलराव पाटील, दमयंती विठ्ठलराव पाटील, डॉक्टर दत्ता यशवंतराव मोरे, योगेश पांडुरंग भोसले हे आहेत. या जबरदस्त क्रांतिकारी चित्रपटाची कथा पटकथा सुरेश पंडित यांनी लिहिली आहे. चित्रपटाचे संवाद सुरेश पंडित, संजय नवगिरे व किशोर गरड यांनी लिहिले असून या चित्रपटाचे छायाचित्रकार विकास सिंह हे आहेत. खऱ्या आयुष्यात मराठा समाजाची साथ मिळाल्यानंतर आता आरक्षणाच्या चर्चेत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांना मोठ्या पडद्यावर सुद्धा प्रेक्षकांचा तितकाच चांगला प्रतिसाद मिळेल यात काही शंका नाही. आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा हा सिनेमा चौदा जूनला रिलीज होणार आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या यावर प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.